नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मी डॉक्टर अनिरुद्ध क्षीरसागर Ksagar Career Academy या YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आपला जो सेगमेंट आहे पुस्तकांशी तोंड ओळख म्हणजे बुक रिव्ह्यू, यामध्ये आज जो अनेक विद्यार्थ्यांना म्हणजे जवळपास एक 60-70% विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेतल्या राज्यसेवा असो किंवा कंबाईन असो, जो विषय अवघड जातो तो म्हणजे सामान्य विज्ञान. तर त्या विषयाच्या पुस्तकाचा आज आपण बुक रिव्ह्यू करणार आहे. साधारणतः सामान्य विज्ञान हे कंबाईन असो किंवा राज्यसेवा असो, एक साधारणतः कंबाईनला 15 मार्क आणि राज्यसेवेला आत्तापर्यंत तरी 15 ते 18 मार्क किंवा कधीकधी 20 मार्कांपर्यंत त्याचं वेटेज जातं. आणि हा विषय असा आहे की याच्यात फॅक्ट्स आहेत, तुम्हाला कन्सेप्ट्स क्लिअर कराव्या लागतात, तसंच तुम्हाला पाठांतर आणि समजून घेणं ह्या दोन्ही गोष्टी येतात. म्हणजे काही फॅक्ट्स आहेत की त्या तुम्हाला कंपल्सरी पाठ कराव्या लागतात किंवा लक्षात ठेवाव्या लागतात, आणि कन्सेप्च्युअल डाटा जो आहे, काही व्याख्या असतील, संज्ञा असतील किंवा काही फ्लोचार्ट्स असतील किंवा वर्गीकरण असतील, या सगळ्या तुम्हाला त्यांचं पाठ पण करावं लागतात आणि त्याच्यातल्या कन्सेप्ट पण समजून घेतात. जास्त करून कन्सेप्च्युअल पार्ट हा फिजिक्स केमिस्ट्रीला खूप पडतो. त्यामुळे हा विषय जो आहे तो तसा खूप मोठाही होतो, व्हास्ट होतो. त्याचबरोबर हा सर्वात जास्त डिसायडिंग फॅक्टर ठरतो की मी मुख्य परीक्षा देणार आहे की नाही. त्यामुळे राज्यसेवा असो किंवा कंबाईन असो, डिसायडिंग आणि सर्वात महत्त्वाचा विषय जर का तुम्हाला मुख्य परीक्षेला जायचं असेल तर कोणता विषय चांगला हवा, स्ट्रॉंग हवा, किंवा आपल्याला आपल्या कुवतीपेक्षा, ऐपतीपेक्षा, आपल्या अभ्यासाच्या ताकदीपेक्षा हा एकच विषय की जिथं आपल्याला अजून अभ्यास करून 3 ते 4 मार्क वाढवता येतील, आणि ते 3 ते 4 मार्क वाढवायचे असेल तर कोणतं पुस्तक तुम्हाला वाढवून देऊ शकतो. असं हे पुस्तक आहे की जे पुस्तक गेले 14 वर्ष 15 वर्ष हे पुस्तक पूर्ण भारतात फेमस आहे, ते म्हणजे Lucent General Science. आणि Lucent General Science जे लेखक आहेत प्राध्यापक रवी भूषण. तर Lucent General Science जे पुस्तक आहे इंग्रजीत, ते पुस्तक प्राध्यापक रवी भूषण यांनी लिहिलेलं आहे आणि हेच ते Lucent General Science पुस्तक आपण मराठीत अनुवाद केलेला आहे आणि तेच इंग्रजी पुस्तक Lucent General Science आता के सागर इंग्रजीमध्ये पण प्रकाशित करतं आणि त्याचं नाव आहे ksagar's सामान्य विज्ञान. प्राध्यापक रवी भूषण सर यांच्या Lucent General Science या 14 वर्षाच्या विद्यार्थीप्रिय ठरलेल्या इंग्रजी संदर्भाचा सुबोध मराठी अनुवाद. याचा अनुवाद केलेला आहे अमर मुळे सर, योगेश नेतनकर सर जे सहाय्यक विक्रीकर आयुक्त आहेत, आणि संस्करण मी केलेलं आहे डॉक्टर अनिरुद्ध क्षीरसागर.
तर आणि या पुस्तकात मित्रांनो राज्यसेवा पूर्व परीक्षा 4 जून 2023च्या 22पैकी 19 प्रश्न, 23 जानेवारी 2022च्या 23पैकी 23 प्रश्न याच पुस्तकातील आहे. मित्रांनो, हे जे पुस्तक आहे हे पुस्तक गेले 14 वर्षापासून आहे. केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणा किंवा महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणा, तसेच कोणतीही स्पर्धा परीक्षा असो, त्याला रवी भूषण सरांनी इतकं परफेक्टली त्याचा स्टडी केलेला आहे आणि त्या पद्धतीने मग NCERTs असतील किंवा वेगवेगळे संदर्भ असतील, यांचा एक एक्झाम ओरिएंटेड गाईड म्हणूया किंवा एक एक्झाम ओरिएंटेड बुक म्हणूया की त्याच्यात डाटा, कन्सेप्ट्स याचा पूर्णतः समावेश केलेला आहे. म्हणजे तुम्ही नवीन असाल कदाचित तर तुम्ही जुने जे विद्यार्थी SSC देत असतील, UPSC देत असतील किंवा वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा NDA वगैरे देत असतील, तर ते तुम्हाला जनरल सायन्सबाबत नक्की सांगतील की या पुस्तकाच्या बाहेर एकही प्रश्न पडत नाही. आणि कदाचित तुम्हाला मी जे म्हटलेलो आहे किंवा मी जे आपण पहिल्या पानावर लिहिलेलं आहे त्याच्यातून ते तुम्हाला समजून जाईल की ह्या पुस्तकाबाहेर काही जाणार नाही आहे. ठीक आहे मित्रांनो, तर याच्यात आपण तक्ते, आकृत्या, चित्रे, आराखडा या सगळ्यांचा उपयोग करून तुम्हाला कशा पद्धतीने जास्तीत जास्त अंडरस्टँडिंग होईल, सायन्स हा अवघड विषय आपल्याला किती सोपा करता येईल त्या पद्धतीने आपण सोपा करत हा विषयाचा परामर्श घेतलेला आहे. हे आहेत रवी भूषण सर. मी जरा झूम करतो, नॅव्हिगेट. ठीक आहे, प्राध्यापक रवी भूषण सर हे शास्त्र म्हणजे सायन्समध्ये अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. लुसेंट पब्लिकेशन पाटणा यांच्याकरिता अनेक पुस्तकांचं सरांनी लेखन पण केलेले आहे सरांनी. ठीक आहे, तर विज्ञान, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र याच्यावर अनेक विषयांवर त्यांनी पुस्तकं लिहिलेले आहेत. 14 वर्षाचा जो लुसेंट जनरल सायन्स होता त्याचा आत्तापर्यंत 9 आवृत्त्या प्रकाशित झालेल्या आहे आणि मराठीत आपण प्रकाशित केलेला आहे. ठीक आहे, तर यानंतर पुढचं, ओके, तर मी तुम्हाला म्हटलं तसं की NCERT असेल, विज्ञानाची वेगवेगळी पुस्तकं असेल, मॅन्युअल्स असतील सायन्सचे, याचा त्यांनी अभ्यास केलेला आहे, त्या प्रश्नांचा कम्पॅरेटिव्ह म्हणजे तुलनात्मक स्टडी केलेला आहे, सर्वसमावेशक अभ्यास करून हे पुस्तक बनवलेलं आहे. या पुस्तकात मित्रांनो जीवशास्त्र, रसायनशास्त्र, बायोलॉजी, केमिस्ट्री, भौतिकशास्त्र, खगोलशास्त्र आणि अवकाश आणि संगणक, कॉम्प्युटर अशा 5 विभागात आपण हे पुस्तक तयार केलेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, या पुस्तकासाठी आपल्याला जे हे अनुवादकांचे मनोगत आहे म्हणजे अमर मुळे सरांचं मनोगत आहे. त्यानंतर या पुस्तकात योगेश नेतनकर सरांचाही खूप महत्त्वाचा सहभाग आहे. त्यांनी ॲस्ट्रॉनॉमी अँड स्पेस सायन्स आणि कॉम्प्युटर ह्या दोन विभागांचं मराठीत ट्रान्सलेशन केलेलं आहे. तसंच ksagar परिवारातील सीमा ढमढेरे मॅडम आहेत, ज्यांनी 2 वर्ष या पुस्तकावर अथक परिश्रम घेतलेले. मला वाटतं सर्वात जास्त परिश्रम मॅडमनीच घेतले असेल. तसंच या पुस्तकाचं संपादन, संस्करण आणि दुसऱ्या आवृत्तीच्या पुस्तकातही मॅडमचा वाटा आहे, महत्त्वाचा वाटा आहे. तर चला आपण अनुक्रमणिका पाहूया. तर जसं तुम्हाला मी म्हटलो तसं स्टार्टिंग होतीये जीवशास्त्र म्हणजे बायोलॉजी. तर बायोलॉजीच्या बेसिक्सपासून आपण चाललेलो आहे की सजीवांचं वर्गीकरण. ठीक आहे. मग त्याच वर्गीकरणात कोणते आहे की किंगडम 5 सृष्टी झाल्या, त्यानंतर द्विनाम प्रणाली झाली, काही महत्त्वाच्या सजीवांची शास्त्रीय नावे झाली, मग पेशीशास्त्र म्हणजे सेल्स, विषाणू, व्हायरस, मोनेरा सृष्टी, प्रोटिस्टा किंगडम, कवक सृष्टी, प्लांट किंगडम. मग आवृत्त बीजीची रूपिके काय असतात, तर मूळ, खोड, पान, फूल, फळ यांना सगळ्यांना आपण डिस्क्राईब केलेलं आहे मित्रांनो. त्यानंतर वनस्पती ऊती म्हणजे सेल, वनस्पतीमधील पोषण, वनस्पती संप्रेरके म्हणजे एन्झाईम्स, वनस्पतीवरचे कोणते रोग आहेत, तर मग याच्यात विषाणूजन्य असतील, जीवाणूजन्य असतील, कवकजन्य, अजैविक रोग, या पद्धतीने आपण क्लासिफाय करून रोग वगैरे दिलेले आहे. हे पुस्तक इतकं डीप म्हणजे तुम्ही वाचाल तर म्हणजे अक्षरशः ते जड होईल डोकं, इतकं तुम्हाला इतकं नॉलेज बेस हे पुस्तक आहे मित्रांनो, आणि समजायला तेवढंच सोपं आहे. अनेक वेळेला आपली अशी कन्सेप्ट होते की जड म्हटलं की अवघड, तसं नसतं. जडचा अर्थ त्याच्यात इतका डाटा, इतकं सुंदर ते पुस्तक आहे की त्याच्यात तुम्हाला हे एकच पुस्तक पण कदाचित पुरेसे ठरेल. आणि तेवढेच जो पहिल्यांदा दुसऱ्यांदा सायन्स वाचतो त्याला सुद्धा हे समजायला सोपं जाईल, एवढ्या शुद्ध आणि साध्या सोप्या मराठी भाषेत आपण लिहिलेलं आहे. अनेक वेळेला लोकांना ऊती म्हणजे काय समजत नाही, तर त्याला सेल म्हणतात. पेशी म्हणजे सॉरी मी चुकलो, विषाणू काय आपल्याला समजत नाहीत, आपण विषाणू म्हणजे इंग्रजीमध्ये आपण व्हायरस म्हणतो. तर ह्या पद्धतीने जिथं गरज आहे तिथे आपण त्याला इंग्रजी शब्दातसुद्धा दिलेले आहेत. ठीक आहे. मग प्राणीसृष्टी, ॲनिमल किंगडमचं क्लासिफिकेशन, वर्गीकरण केलेलं आहे, स्थूल वर्गीकरण, प्राण्यांचे आधुनिक वर्गीकरण काय, प्राणी ऊती, टिश्यू, अभिस्तर ऊती, संयोजी ऊती, रक्त, रक्तकणिका, मानवाचा रक्तगट काय, स्नायू ऊती, ऊती म्हणजे टिश्यू, चेता ऊती, प्राण्यांचे पोषण, पोषण, पोषक द्रव्य काय आहे, कार्बोहायड्रेट झाले, फॅट झाले, प्रोटीन झाले, विटॅमिन्स झाले. यानंतर या विटॅमिन्स म्हणजे जीवनसत्वांच्या कमतरतेमुळे कोणकोणते रोग येतात ते सुद्धा आपण याच्यात दिलेलं आहे. किंवा मानवाला होणारे रोग कोणकोणते, नंतर न्यूक्लिक आम्ल, पाणी, खनिजे. मग त्यानंतर येतो मानवी शरीर संस्था म्हणजे ह्युमन बॉडी. मग याच्यात तुमचं डायजेस्टिव्ह सिस्टीम असेल, रेस्पायरेटरी सिस्टीम असेल, त्यानंतर उत्सर्जन संस्था असेल, नर्वस सिस्टीम असेल, ठीक आहे, ब्लड सर्क्युलेशन असेल, एंडो सिस्टीम असेल, एंडोक्राईन, रिप्रोडक्शन मानवी प्रजनन संस्था असेल, अनुवंशशास्त्र आणि जैविक उत्क्रांती, मग याच्यात मेंडलचा प्रयोग, एक संकर, जीवशास्त्रातील विविधता, जैविक उत्क्रांतीचे सिद्धांत, गुणसूत्र, जनुक, जीवद्रव्य, त्याचबरोबर प्रमुख मानवी रोग कोणते आहे आणि त्यांचे उपाय म्हणजे प्रिव्हेन्शन्स काय, मग याच्यात रोगाचे प्रकार, जन्मजात रोग, न्यूनता विकार, जीवाणू, विषाणूजन्य रोग, कोविड, बुरशीजन्य रोग, या पद्धतीने सगळेच घेतलेलं आहे. त्यानंतर परिशिष्ट आणि परिभाषिक शब्दावली आहे मित्रांनो. ठीक आहे, तुम्हाला कदाचित दिसत नसेल तर मी या पद्धतीत घेतो. परिशिष्ट आणि परिभाषिक शब्दावली आहे की महत्त्वाच्या शास्त्रीय संकल्पना, जीवशास्त्राच्या विशिष्ट शाखा कोणकोणत्या आहेत, प्राणीशास्त्रातील विविधता, सर्वसामान्य फळे, पालेभाज्या या पद्धतीत आहे. त्यानंतर महत्त्वाचे सागरी प्राणी, त्यांचे शास्त्रीय नाव, संघ, महत्त्वाचे मानवी आजार, सामान्य फळे, तसंच वस्तुनिष्ठ प्रश्न. जर का आपण केमिस्ट्री रसायनशास्त्रात गेलो तर फिजिकल केमिस्ट्री आहे, द्रव्ये, मूलद्रव्ये, अणुवस्तुमानाचे एकक व मोल संकल्पना. ठीक आहे, त्यानंतर अणुची रचना, मग रुदरफोर्डचे अणुरचना प्रतिमान, बोहरची अणुसंरचना, इलेक्ट्रॉनिक समरूप, क्वांटम अंक, समस्थानिक समभार या पद्धतीने, किरणोत्सरिता, त्याचे सर्व, मग संयुज आणि रासायनिक बंध जे आहे तर यांचा इलेक्ट्रॉनिक सिद्धांत, ऑक्सिडीकरण क्षपण, आम्ल, आम्लारी आणि क्षार, ॲसिड बेस, त्यानंतर आम्लाची जुनी संकल्पना, आम्लाची आधुनिक संकल्पना काय, आम्लारीची जुनी मग आधुनिक संकल्पना, क्षार, सामू व pH, दर्शक, उभयरोगी द्रावण, त्यानंतर रासायनिक संज्ञा, चिन्हे, त्यांची सूत्र, समीकरणे, रासायनिक अभिक्रिया, रासायनिक अभिक्रियेतील ऊर्जेतून होणारे ब्रदर आणि द्रावण म्हणजे सोल्युशन. त्यानंतर वायुसंबंधीचे नियम, वायूचे विसरण, वायू विषयक गती सिद्धांत, रासायनिक गतिक, रासायनिक समतोल, इंधने, मग इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये मूलद्रव्यांचे, म्हणजे टोटल फिजिकलमध्ये आपण फिजिकल केमिस्ट्रीमध्ये 15 टॉपिक पाहत आहोत मित्रांनो. त्यानंतर इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीत मूलद्रव्यांचं आवर्ती वर्गीकरण, धातुशास्त्राशी निगडीत प्रक्रिया, धातू, अधातू, ठीक आहे, मानवनिर्मित पदार्थ कोणते आहेत, तर सिमेंट असेल, काच असेल, काचेचे प्रकार, मग कार्बनी रसायनशास्त्र म्हणजे ऑर्गॅनिक केमिस्ट्री झाले, कार्बनी संयुगाचे वर्गीकरण, चक्रीय वलयी शृंखला.
ठीक आहे, कार्बनी रसायनशास्त्रातील महत्त्वाच्या, बरोबर ना हेच, हां, कार्बनी रसायनशास्त्रातील महत्त्वाच्या घटना असतील, हायड्रोकार्बन असेल, काही महत्त्वाच्या कार्बनी संयुग असतील, कार्बनी संयुगे उपयोग असतील, अल्कोहोलयुक्त पेय, पेट्रोलियम असेल, ठीक आहे, साबण, अर्पजन्य, मग त्यानंतर रंजक द्रव्य, भोवारिके, तेल, मेद, मेण, प्लास्टिक, रबर, धागे, मातीची भांडी, स्फोटके, सौंदर्य प्रसाधन, औषधी घटक आणि रसायन परिशिष्ट या पद्धतीने आणि त्याच्यावरचे वस्तुनिष्ठ प्रश्न या पद्धतीने हे केमिस्ट्री येते. म्हणजे बायोलॉजी झालं, केमिस्ट्री झालं, त्यानंतर फिजिक्स, भौतिकशास्त्र. मग भौतिकशास्त्रामध्ये काय आहे मित्रांनो, तर भौतिकशास्त्रामध्ये सामान्य भौतिकशास्त्र, यांत्रिक मेकॅनिक्स, राशी मोजणी, त्रुटी असेल, गती तिचे गुणधर्म असेल, गतीचे नियम, बलाची संकल्पना असेल, कार्यशक्ती ऊर्जा असेल, गुरुत्वाकर्षण आणि गुरुत्व असेल आणि द्रव्याचे गुणधर्म असतील, ह्या गोष्टी येतात. त्यानंतर सरळ आवर्ती गती, तरंग गती, ध्वनी तरंग, ध्वनीची चाल, संगीत ध्वनी गुणधर्म, ठीक आहे, ध्वनिविषयक डॉपलरचा परिणाम काय. मग त्याच्यात तुम्ही औष्णिक आणि भौतिकशास्त्रामध्ये जर का गेलं तर थर्मल फिजिक्समध्ये काय येतं, उष्णता आणि तापमान, स्थायू द्रव आणि वायूचे औष्णिक प्रसरण काय आहे, उष्णतेचे पारेषण, उष्णतेच्या पारेषणाचे दैनंदिन जीवनातील उपयोजन काय आहे. त्यानंतर ऑप्टिक्स, प्रकाशाचे स्वरूप, चाल, प्रकाशाचे परावर्तन, अपवर्तन हे प्रकार, ठीक आहे, प्रकाशाचे पूर्ण अंतर, भिंगाद्वारे होणारे प्रकाशाचे अपवर्तन, प्रकाशाचे अपस्करण, प्रकाश तरंगाचे व्यतिकरण, प्रकाशाचे विवर्तन, हे सगळं ऑप्टिक्समधले फिजिक्सचा भाग आहे मित्रांनो. ठीक आहे, प्रकाशकीय उपकरणे. यानंतर येतं विद्युत आणि चुंबकित्व, म्हणजे इलेक्ट्रिसिटी आणि मॅग्नेटिझम. मग त्याच्यात विद्युत स्थितिकी, धारा विद्युत, विद्युत धारेचे परिणाम, चुंबकत्व, आधुनिक भौतिकशास्त्र, ॲटॉमिक आणि न्यूक्लिअर फिजिक्स ते येतं. ठीक आहे, इलेक्ट्रॉनिक्समध्ये काय येतं तर ते सगळे जंक्शन, ट्रान्झिस्टर, बायपोलर असेल, परिशिष्ट असेल. मग खगोलशास्त्र हा चौथा भाग झाला, खगोल आणि अवकाश, खगोलशास्त्राचा विकास कसा झाला, त्याचे घटक काय आहे, सूर्यमाला, त्यानंतर अवकाशशास्त्र, मग संगणक आणि त्याच्या उपाययोजना आहेत मित्रांनो. ठीक आहे, आणि संगणक आणि उपाययोजनामध्ये मग त्याच्यात संगणकाचा विकास कसा झाला, पिढ्या, संगणकाचे प्रकार, जगात आणि भारतातील महासंगणक कोणते, घटक कोणते संगणकाचे, भाग, हार्डवेअर काय, सॉफ्टवेअर काय, संगणक विषाणू म्हणजे व्हायरस काय, संगणकीय जाळे, या पद्धतीने 1G, 2G, 3G, 4G, बिनतारी संदेशवहन, संपर्क जाळे आणि वस्तुनिष्ठ प्रश्न या पद्धतीने या पुस्तकाची रचना आहे.
तर तुम्हाला मगाशी पहिल्यांदा म्हटल्याप्रमाणे ksagar सामान्य विज्ञान रविभूषण महाराष्ट्र राजपत्रित म्हणजे राज्यसेवेच्या संयुक्त पूर्वपरीक्षा 2023 सामान्य विषयातील प्रश्नाने स्पष्टीकरण. तर मित्रांनो, हा सूर्य हा जयद्रथ, तुम्हाला प्रश्न दिसणार, उत्तर दिसणार आणि आलेले जी उत्तरं आहेत ते कोणत्या पान क्रमांकावरून आले ते सुद्धा मी तुम्हाला सांगत जाईल. ठीक आहे, तर आपण डायरेक्टली काही प्रश्न पाहूया. 41वर जाऊया. ओके, हां, तर सॉरी 42वर जायचं आहे नाही का? ओके चालेल, झूम इन करतो. खालील जोड्या जुळवा, जीवनसत्व त्यांच्या अभावी होणारे रोग. ए व्हिटॅमिन डी, सी आणि बी. तर यात आपण आपल्याला कोणते व्हिटॅमिन्स आहेत आणि त्याच्यामुळे कोणते आजार होतात ते, तर त्याचं उत्तर इथे दिलेलं आहे. मी डायरेक्टली तुम्हाला फक्त सांगत चाललेलो आहे की आता याच्यात तुम्हाला जे माहिती आहे, रात आंधळेपणा कशाने होतो, तर व्हिटॅमिन एमुळे होतो. तर या पद्धतीचं सगळं स्पष्टीकरण दिलेलं आहे. स्कर्वी हा क जीवनसत्व म्हणजे व्हिटॅमिन सीने होतो, ॲस्कॉर्बिक ॲसिडच्या. तर मुडदूस कशामुळे होतो, तर डी. ह्या पद्धतीने तुम्हाला सगळं दिलेलं आहे. मग इथे तुम्हाला दिलेलं आहे संदर्भ कोणता आहे, तर ksagar सामान्य विज्ञान रविभूषण सरांच्या आवृत्ती दुसरी पृष्ठ क्रमांक 96 वर हा तुम्हाला संदर्भ मिळेल. ठीक आहे, ओके. यानंतर दुसरा कोणता प्रश्न पाहायचा आपल्याला? ओके, 61वा पाहूया, 61. ठीक आहे, 61 की 0.10 M जलीय HCl द्रावणाचा pH काढण्यासाठी खालीलपैकी कोणता गणितीय संबंध वापरावा लागतो? तर त्याचं दोन उत्तर आहे. मग याच्यात पूर्णतः स्पष्टीकरण दिलेलं आहे मित्रांनो की सामू व pH मूल्य काय आहे. आता मी त्याचं स्पष्टीकरणाच्या पुढं गेलो आणि झूम केलं आणि तुम्हाला नॅव्हिगेशननी दाखवलं तर pHचा हा फॉर्म्युला, आणि हे तुम्हाला कुठं दिसेल तर ksagar सामान्य विज्ञान प्राध्यापक रविभूषण सरांच्या दुसऱ्या एडिशन मराठीमध्ये पृष्ठ क्रमांक 165 वर दिसेल. ठीक आहे, त्याच पद्धतीने तुम्हाला पुढच्याही प्रश्नांचे उत्तर अशाच पद्धतीने तुम्हाला दिसेल. ठीक आहे, की अमोनियाचा आहे ksagar सामान्य विज्ञान पृष्ठ क्रमांक 210 211 वर दिसेल तुम्हाला. ठीक आहे, अजून कोणता पाहायचा? जस्ट तुम्हाला दाखवतो मी जे बुक रिव्ह्यू आहे त्याच्यात की कशा पद्धतीने प्रश्न उत्तर आणि स्पष्टीकरण तुम्हाला सापडतील. कारण की काय होतं विद्यार्थ्यांना की तुम्हाला एक कॉन्फिडन्स मिळणं खूप गरजेचं असतं. म्हणून मी तुम्हाला ह्या गोष्टी दाखवतो की तुम्ही जे वाचणार आहात, ज्याचा अभ्यास करणार आहे की त्याच्यातून तुम्हाला खरंच फायदा होईल, याच्यासाठी मी हे तुम्हाला दाखवत आहे. तसंच हे सामान्य ksagar सामान्य विज्ञान रविभूषण सरांचंच Ksagar's objective general science व मॉडेल प्रॅक्टिस सेट हे सुद्धा पुस्तक आहे. याच्यात आपण सगळे बायोलॉजी असेल, फिजिक्स केमिस्ट्री असेल, खगोलशास्त्र असेल, संगणक असेल, यांचे आपण ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स काढलेले आहेत. वेगवेगळ्या परीक्षेचे क्वेश्चन्स असतील त्यांची उत्तरं असतील, त्याचबरोबर मॉडेल क्वेश्चन सेट पण आहे. हे म्हणजे सायन्ससाठी हे खूपच एक उत्तम पुस्तक आहे की अनेक विद्यार्थ्यांची अपेक्षा असते, इच्छा असते की आपल्याला model question set practice set सोडवता यायला हवे, त्याच्यासाठी आपण पुस्तक काढलेलं आहे. ठीक आहे. यानंतर तुम्हाला जस्ट कोणतं दाखवू मी, ठीक आहे. विशिष्ट उष्णतेचे CGS प्रणालीतील एकक काय, तर याचं कॅलरी आहे. तर तुम्हाला ksagar सामान्य विज्ञानच्या रविभूषण सरांच्या आवृत्ती दुसरीमध्ये पृष्ठ क्रमांक 333 वर हे पुस्तक हे दिसून जाईल उत्तर. आता 78वा प्रश्न बघू. जर्मन सिल्वर हा मिश्र धातू खालीलपैकी कोणत्या धातूंच्या मिश्रणातून तयार होतो? तर तांबे, निकेल, जस्त आहे. तर इथे मित्रांनो तुम्हाला फक्त स्पष्टीकरणात किंवा त्या पुस्तकात हा चार्ट आहे, त्याच्यात तुम्हाला फक्त एका प्रश्नाचे उत्तर नाही तर असे अनेक प्रश्नांचे उत्तर मिळतील, त्यांचे उपयोग काय आहेत ते सुद्धा मिळेल. ठीक आहे. गन मेटल कशाने बनतं, कृत्रिम सोनं कशाने बनतं, बेल मेटल कशात बनतं, त्याचा उपयोग काय आहे, या पद्धतीने. आणि पुढं गेला तर तुम्हाला हेही दिसेल की हे पुस्तक तुम्हाला संदर्भ सामान्य विज्ञान च्या पृष्ठ क्रमांक 244 वर तुम्हाला हे उत्तर मिळालेले आहे. याच पद्धतीने ॲस्पिरिनचे रासायनिक नाव काय, तर ओसेटिल सॅलिसिलिक ॲसिड आहे. मग याचं स्पष्टीकरण आपल्याला 230व्या पेजवर मिळतं की ॲस्पिरिन हे ॲसिटिक सॅलिसिलिक आम्ल आहे आणि हे बाष्पशील संयुग आहे आणि याचा उपयोग काय, तर वेदनाशामक औषध म्हणून होतो. ठीक आहे. तर या पद्धतीने ह्या पुस्तकाची पूर्णतः रचना आहे. जो स्टडी आहे, जो अभ्यास आहे तो भरभरून आहे. याच पद्धतीने इकडे इंग्रजीमध्ये ही जी दोन पुस्तकं आहेत त्यांचे मूळ पुस्तक आपण दाखवलेले आहेत की Ksagar general science Ravi Bhushan sir आणि objective general science model practice set. ठीक आहे मित्रांनो. तर यानंतर ksagar सामान्य विज्ञान कंबाईन परीक्षेचे 15पैकी 14 प्रश्न आलेले आणि विज्ञानाचे 23पैकी 23 प्रश्न, याची ही पूर्ण एक PDF आहे. तर मित्रांनो हा खूप डिफिकल्ट विषय अनेक वेळेला विद्यार्थ्यांना जात असतो. याची PDF तुम्हाला ksagar पब्लिकेशनचा जो टेलिग्राम चॅनल आहे त्याच्यावर मिळून जाईल. तसंच वेगवेगळ्या टेलिग्राम चॅनल्सवर सुद्धा ही PDF उपलब्ध आहे, तुम्ही सर्च करू शकता, पाहू शकता. आणि माझं तर वैयक्तिक मत आहे की विद्यार्थ्यांनी कोणाचंही न ऐकता वेगवेगळी पुस्तकं हातात घेऊन वाचायला हवी, चाळायला हवी, कारण की अधिकारी बनणं हा तुमचा निर्णय आणि असं कोणाच्या तरी सांगण्यावरून आपण अधिकारी कधीच बनत नसतो. जर का भारतीय संविधानाने जर का आपल्याला वयाच्या 18व्या वर्षी आपले लोकप्रतिनिधी निवडायचा जर का स्वातंत्र्य दिलं असेल, म्हणजे त्यांना तुम्ही योग्य वाटताय स्वतःचे निर्णय स्वतः घ्यायला. त्यामुळे अभ्यास कसा करावा, कोणतं मार्गदर्शन घ्यावं, कोणतं पुस्तक वाचावं, कोणतं अधिकारी पद घ्यावं, अधिकारी पद घ्यावं की नाही घ्यावं, प्लॅन ए करावा का प्लॅन बी करावा, हे सगळे निर्णय तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे. त्यामुळे स्वतः निर्णय घ्यायला शिका. जर का भारतीय संविधानाला वाटत असेल 18 वर्षी आपण निर्णय घेऊ शकतो, तर डेफिनेटली 25व्या वर्षी पण आपण निर्णय घेऊ शकतो. याच्यासाठी हा पुस्तकांशी तोंडओळख हा सगळा खटाटोप तुमच्यासाठी चाललेला आहे. तर ही सगळी PDF तुम्हाला मिळेल आणि डेफिनेटली हे पुस्तक तुम्हाला 2025 काय 2024, 25, 26 सगळ्या परीक्षांना उपयुक्त ठरणार आहे. ठीक आहे. तर ऑल the best मित्रांनो, धन्यवाद.